श्री स्वामी समर्थ. आज सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थी, आज विनायकी चतुर्थी आहे. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक ज्योतिष पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कर्तृत्वाचा आज दबदबा वाढण्याची शक्यता आहे. आजचा दिवस तुमचा आनंदी जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज भावनिक निर्णय तुम्ही घेऊ नयेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना आज भाग्यवृद्धी करणारं ग्रहमान आहे. आजचा दिवस तुमच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा देणार आहे. कुटुंबाशी निगडीत तुमच्या समस्या सोडवता येतील. एकंदरीतच आजचा दिवस तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण, आनंदी आणि स्थिरता देणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना आज कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सौख्यकारक ग्रहमान असल्यामुळं आज तुमचा दिवस आनंदी जाईल. मिथुन राशीच्या जातकांनी आज कुठल्याही कागदपत्रांवर न पाहता सही करू नये. कर्करास. कर्क राशीच्या जातकांसाठी आजचं श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला भावूक करणार आहे. कुटुंबाशी निगडीत समस्या सुटतील, नातेवाईकांची गाठीभेटी होतील, भावंडांचं सहकार्य प्राप्त होईल, घरातील मुलांचं किंवा लहान भावंडांशी निगडीत समस्या तुम्हाला सोडवता येतील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. एकंदरीतच सर्वार्थानं तुम्हाला आनंदी दिवस जाणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. कदाचित गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या दगदगीच्या प्रवासामुळे आज तुमची प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा आर्थिक स्थिरतेचा आणि नवीन योजना राबवण्याचा आहे. सर्वांच्या सहकार्यानं तुम्ही मोठे निर्णय घेऊ शकाल. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आज तुम्ही दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्ती आज विरोधकांवर मात करतील. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण होणाऱ्या स्पर्धेला तुम्ही उत्तम पद्धतीनं तोंड द्याल. मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. घरातील ज्येष्ठ मंडळींच्या प्रकृतीची तुम्हाला चिंता राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या कारखानदारांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. नवीन मशिनरींची खरेदी करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं यासाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. कामगारांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये वारंवार निर्माण होणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. नोकरदार मंडळींना आज नवीन संधी प्राप्त होतील.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना आज साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची जाणीव होईल. श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या मनावर आलेला ताण कमी करणारा ठरेल. त्यामुळे तुमची निर्णय क्षमताही वाढलेली असेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आज महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचा दिवस आहे. शेअर्समध्ये, जमीन जुमल्यामध्ये काही तुम्ही गुंतवणूक करत असाल तर आज सावध राहावं. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींना आज दूरच्या प्रवासाचे योग संभवतात. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित तुमच्या जर काही अडचणी असतील त्या अडचणी तुमच्या वरिष्ठांशी तुम्ही चर्चा कराव्यात. यातून निश्चितपणे चांगला मार्ग निघेल.